शिवसेनेचे नेते माननीय प्रकाश पाटील साहेब यांना विनंती करतो की आपल्या अमोघ संघर्षमय चळवळीतून निर्माण झालेल्या आणि भगव्याचा सन्मान वाढवणाऱ्या वाणीतून तमाम शिवसैनिकांना आपण संबोधित करावं. छत्रपती श्री शिवाजी महाराज की. आवाज कुणाचा, आवाज कुणाचा? माननीय नेते सन्माननीय प्रकाश पाटील साहेब.
राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. वंदनीय शिवसेना प्रमुख वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना नतमस्तक होऊन भिवंडी लोकसभेच्या कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शन शिबिराच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे मंत्री सन्माननीय भरतशेठ गोगावले, सन्माननीय शिवसेना उपनेते रुपेशजी म्हात्रे साहेब, माजी आमदार सन्माननीय निलेशजी सांबरे, सन्माननीय मोरे साहेब, सन्माननीय बुवासाहेब, सन्माननीय देवानंदजी थले, सन्माननीय आमदार शांताराम मोरे, मारुती धिरडे, अरुणजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित उपस्थित असलेले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, बंधू भगिनी आणि प्रमुख लोकसभेमधील सर्व पदाधिकारी, आपल्याला सर्वांना या ठिकाणी पक्षाच्या जिल्हा प्रमुखांनी, पक्षाच्या संपर्क प्रमुखांनी, पक्षाच्या उपनेत्यांनी, पक्षाच्या मंत्री महोदय उदय सामंत साहेबांनी आपल्याला या ठिकाणी पक्ष आणि पक्षाचे ध्येय धोरण, पक्ष संघटना आणि राज्यामध्ये अडीच वर्षाचं सरकार, राज्याचे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, आपले सर्वांचे मार्गदर्शक एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रती आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या प्रती जे काही विचार आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं, मांडलं, त्याच्यातनं आपल्याला सगळ्यांना जे आहे पुढे सगळ्या निवडणुका ज्या येत आहेत त्या निवडणुकीमध्ये आपणच लोकांपर्यंत जाणार आहे, आपणच तालुक्यामध्ये जाणार आहे, आपणच जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या वार्डामध्ये जाणार आहे. आपण पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आहे आणि म्हणून शिवसेनेचा तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, विभाग प्रमुख, नगरसेवक, वेगवेगळ्या पदावर असलेले आपले नगराध्यक्ष, महापौर, हे सगळ्या पदाधिकाऱ्यांना या मेळाव्याच्या माध्यमातून आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये आपल्याला जाऊन सगळ्यांना कार्यकर्त्यांना आपल्याला सांगायचं आहे, आपल्या पक्षाचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी घेतलेले निर्णय हे महाराष्ट्रातल्या जनतेच्या शेवटच्या घटकासाठी, शेतकऱ्यासाठी, लाडक्या बहिणीसाठी असेल, युवकांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, अशा कितीतरी योजना ज्या आहेत मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्राला देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सगळ्यात मोठा आपल्या समोर आदर्श आहे. आम्ही आमच्या समोर कोणाचा आदर्श आहे? आमच्या समोर वंदनीय शिवसेना प्रमुख आणि वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आदर्श आहे. पक्षाचा काम करत असताना पक्षाच्या नेत्याचा मुख्य प्रमुखाचं नाव सांगितल्यानंतर महाराष्ट्रातल्या जनतेला, सामान्य माणसालाही अभिमान वाटावा, ते एकनाथ शिंदे साहेबांचे आम्ही सहकारी आहोत, त्यांचे सैनिक आहोत हे सांगताना सुद्धा आपल्याला अभिमान वाटतं आणि ऐकणाऱ्याला गर्व वाटतो. आणि म्हणून आम्ही कोणाच्या सोबत आहोत याला खूप महत्व आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याला या ठिकाणी जे काही काम आहे, कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे सभासद नोंदणी असेल, आपल्या भागातल्या नेमणुका असतील, जे जी जबाबदारी आपल्यावर आहे ती आपण प्रामाणिकपणे काम केली पाहिजे. साहेब काम करतायत हे आपल्याला सगळ्यांना दिसतो, महाराष्ट्राच्या जनतेलाही त्यांचा अभिमान वाटतो, गर्व वाटतो, एवढं चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. परंतु आमची जबाबदारी आहे या ठिकाणी पक्षाचे जे प्रमुख ज्यांची नेमणूक झालेली आहे ते भरत शेठ गोगावले मंत्री महोदय आणि उदय सामंत साहेब या सगळ्या निवडणुका आपल्या लोकसभा क्षेत्रात होणाऱ्या महापालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, स्थानिक स्वराज्य संस्था या सगळ्या निवडणुका त्यांच्या मार्गदर्शनाखाली या होणार आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्याला सर्वांना या ठिकाणी मिळणार आहे, लाभणार आहे. त्यांचं आपल्या अनेक वर्षाचं जे काय अनुभव आहे, लढलेल्या निवडणुका, जिंकलेल्या निवडणुका, मंत्रिपदाचा अनुभव आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या जवळ राहून, सोबत राहून काम केलेलं आहे आणि अन्याय काय, न्याय काय हे त्यांना माहिती आहे. आणि म्हणून आपल्याला, तुम्हा आम्हाला सगळ्यांना याचा अभिमान आहे. बरेचसे तुम्ही मंत्री झाल्यावर तुम्हाला जेवढा आनंद झाला त्याच्या दहा पट आम्हालाही आनंद झाला, कारण भरत शेठ मंत्री होतो याचा एक स्पष्टपणे आणि लढाऊ आमदार आणि नेता म्हणून आपल्याला सगळ्यांना अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. जे बोलायचं ते रोखठोक बोलतो आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना कार्यकर्त्यांना या ठिकाणी सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी या मेळाव्यामध्ये जिल्हा प्रमुख देवानंद थले असेल, अरविंद मोरे असतील, मदन बुवा नाईक असतील, माजी आमदार आणि उपनेते रुपेश म्हात्रे साहेब असतील, आपले मारुती धिरडे साहेब असतील, जिल्हा प्रमुख, सगळ्यांनी पक्ष आणि पक्ष संघटनेबाबत अगदी पोटतिडकीने या ठिकाणी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पहिल्यांदा एक क्लिअर लक्षात घेतला पाहिजे का या व्यासपीठावर असलेले सगळे नेते, जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख, उपनेते हे सगळे एक आहे आणि एक म्हणून जिल्हा परिषद आणि महापालिकेला सामोरे जाणार आहे. कार्यकर्त्यांनी आपल्या डोक्यातलं गैरसमज असतील ते या व्यासपीठावरनं जे झालेल्या भाषणातनं आपण समजून घेतलं पाहिजे. खूप कार्यकर्ते जे असतात ते कानामध्ये सारखे बोलत असतात, त्यांनी कानात सांगायचं बंद केलं पाहिजे, जे बोलायचं ते स्पष्ट बोललं पाहिजे, कारण कानात टाकलेला विष हा बरं होत नाहीये. समोरून दोन शब्द बोलला तर ते आपल्याला चर्चांना मिटवता येतात, मार्ग काढता येतो. आणि कार्यकर्त्याला पुढे जाण्यासाठी कानात सांगायची गरज नाही. आपला कर्तृत्व जो आहे हा एवढा मोठा असायला पाहिजे का आपल्याला आपल्याबद्दल कोणाला काही सांगायची आवश्यकताच पडली नाही पाहिजे. मिळालेला पद हा आपला कार्ड म्हणून नसून तर आपला कर्तृत्व म्हणून कार्डाला शोभा आली पाहिजे. एवढं चांगलं काम आपल्याकडनं झालं पाहिजे. आणि म्हणून कोणीतरी निवेदनामध्ये सांगितलं अठ्ठ्याऐंशीच अठ्ठ्याऐंशीला खरं म्हणजे मी भरतशेठ शाखा प्रमुख झालो. दादा कोंडके होते, सरपोतदार साहेब होते, मोदा जोशी होते, आनंद दिघे साहेब होते. शाखेचा अठ्ठ्याऐंशीला पाईपलाईनला पाच शाखेचा उद्घाटन झाला आणि दादा कोंडकेच्या हस्ते त्यावेळेला आम्हाला शाखा प्रमुख म्हणून नेमणूक केली. मला त्या गोष्टीचाही गर्व आहे आणि अभिमान आहे का पक्षासाठी सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि त्यांच्यासोबत सातत्याने काम करण्याची संधी मिळाली. आणि म्हणून आपल्याला या सगळ्या त्या वाटचालीमध्ये आपलं काम आणि कर्तृत्व आपण निवडणुका येतील, निवडणुका ह्या शेवट निवडणुकाचे जे काय कार्यक्रम जे आहेत ते जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, नगरपालिका, निवडणुका होतच असतात. पण निवडणुकीच्या वेळेला काम करण्याबाबतचा जर आपण विचार करत असू तर आपल्याला असं पण लक्षात आलं पाहिजे का वेळ तर नाही ना गेली, तर त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी हा सातत्य आपल्या पक्षाच्या कामामध्ये ठेवलं पाहिजे. कोणाला आपण कार्यकर्त्याला जी मदत करतो ती निवडणुकीच्या वेळेला नक्कीच कार्यकर्ता जो आहे तो आपल्याला उपयोगात येतो आणि कार्यकर्त्याला त्याची जाणीवही असतो. आपल्या जे काय आपण या विधानसभेचं या ठिकाणी भरतशेठ शांताराम मोरे या ठिकाणी आमदार आहे, जी परिस्थिती आपण जी बघितली होती ती दहा पंधरा टक्के या ठिकाणची शिवसेनेची एकूण परिस्थिती असताना या मतदारसंघातल्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी आणि इतर लोक सुद्धा जे आहेत, सगळ्यांनी जो काय सहकार्य केला आणि अठ्ठावन्न हजाराच्या लीडने या भिवंडी ग्रामीण मधनं शांताराम मोरे सारखा सामान्य माणूस तिसऱ्यांदा आमदार झाला. तर त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे आमदारकीच्या निवडणुकीमध्ये, त्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि पक्षाचा आदेश जो आहे तो आपण प्रामाणिकपणे भरतशेठ गोगावले आणि आपले उदय सामंत साहेब जे मंत्री आपल्याला जो मार्गदर्शन करतील तो आपण तंतोतंत पालन कराल एवढीच आपल्याकडनं अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.